बालमित्रांनो नमस्कार. ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा या आपल्या यूट्यूब वाहिनीवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज सहा जानेवारी. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी मुंबई येथे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण या इंग्रजी आणि मराठी भाषेतील पाक्षिकाची सुरुवात करून मराठी वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली. पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसांनी प्रसिद्ध होणारे. त्यांच्या या कार्यामुळे मराठीतील आद्य संपादक होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. आज या घटनेस एकशे चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या महत्कार्याची आठवण आपणास राहावी म्हणून प्रतिवर्षी सहा जानेवारी रोजी राज्यात दर्पण दिन साजरा केला जातो. वृत्तपत्रांचा इतिहास हा जनतेचा आणि चळवळीचा इतिहास असतो. वृत्तपत्रे समाजीकरणाची प्रक्रियेला गती देतात. त्याद्वारे लोकांना सामाजिक संकेत, कार्यात्मक भूमिका आणि मूल्य याबाबतचे शिक्षण दिले जाते, असे सुप्रसिद्ध माध्यमतज्ज्ञ ए ए बेर्जर यांनी म्हटले आहे. त्यानुसार आचार्य जांभेकरांनी केवळ लोककल्याण आणि लोकशिक्षण असाच उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून दर्पण प्रकाशित केले. त्या काळी सुरू झालेल्या मुद्रणालयाचा यथार्थ उपयोग कर त्यांनी करून घेतला आणि दर्पणरूपी ज्योत समाज प्रबोधनासाठी तेवत ठेवली. दर्पणच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण व मनोरंजन यांचा समन्वय साधला. दर्पण हे इंग्रजी विद्येचा मराठी सार सांगणारे ठरले. पंचवीस जून अठराशे चाळीस साली दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला. आचार्य बाळशास्त्री जांभेकरांबद्दल न्यायमूर्ती ना ग चंदावरकर यांनी म्हटले आहे की बाळशास्त्री अव्वल इंग्रजी अंमलातील एक थोर विद्वान तसेच ज्ञानाच्या विविध क्षेत्रात लीलया संचार करणारे पंडित होते. न्यायमूर्तींचे उपरोक्त विधान बाळशास्त्रींच्या शैक्षणिक कार्याचे संक्षिप्त वर्णन आहे. तर आचार्य अत्रे यांनी बाळशास्त्री जांभेकरांबद्दल खूपच महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केली आहे. ते लिहितात की बाळशास्त्री जांभेकर हे बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. केवळ प्राध्यापक म्हणून अध्ययनच न करता बाळशास्त्रींनी आपल्या दर्पणमधून सामाजिक सुधारणेवर भर दिला. दादाभाई नौरोजी हे आचार्य बाळशास्त्रींचेच विद्यार्थी होते.
सध्याच्या काळातील माध्यम क्रांती लक्षात घेतली तर आपणास आचार्य जांभेकरांच्या वृत्तपत्र क्षेत्रातील कार्याची साक्ष पटू शकते. अशा या थोर समाजसुधारकास ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा सादर नमन करते. धन्यवाद.